नमस्कार मित्रांनो, Lagnantr hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूप जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच आपण बघतोय की आशाताई आता रम्या आणि वसूचं कट कारस्थान ऐकणार आहे आणि घरात मोठा धमाका होणार आहे. जीवासुद्धा कायमचा विदेशात जायची तयारी करत असतो, तेव्हा नंदिनी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करते. तेव्हा आता तो थांबून जाईल का, त्यांच्यातला प्रेम परत होईल का निर्माण पहिलेसारखं, ते आपल्याला आजच्या भागात कळणार आहे. तर मंडळी, आता वसू आत्या नेहमीप्रमाणे रम्याला म्हणत असते की रम्या, आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आता छोटे मोठे डाव खेळून अजिबात उपयोग नाही, आता आपल्याला खूप मोठा डाव खेळायचा आहे. एक घाव आणि दोन तुकडे करायचे, खूप झालं आता. तेव्हा रम्या म्हणते, आई तू फक्त विचार करतेस, मी तर या सगळ्याचं प्लॅनिंग करते, खूप आधीपासून केलं. मी असं काहीतरी करणार आहे ना की ज्यामुळे ही काव्या एकतर ती कोमात जाईल, एकतर ती पॅरालिसिस होऊन डायरेक्ट खेळून राहील एखाद्या ठिकाणी, नाहीतर मेमरी लॉस, सिम्पल. परत येताना या तिन्हींपैकी या तिघींपैकी नक्की एखादी गोष्ट तिच्यासोबत घडलेली असेल, त्यामुळे आई तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा आता ही रम्या गुंडांना फोन करते आणि बोलते, हॅलो, हां ऐका रे, तुम्हाला एक काम आहे, ते नीट लक्षपूर्वक ऐका. एका मुलीला तुम्हाला मारायचं आहे, म्हणजे पूर्ण मारून टाकायचं नाही आहे, अर्धमेल्या अवस्थेत सोडायचं आहे. इतकं सिरियसली इंजर्ड करायचं आहे की ती जगताच कामा नये. एकतर ती कोमात गेली पाहिजे किंवा एकतर तिला खूप मोठा पॅरालिसिसचा अटॅक तरी आला पाहिजे, नाहीतर मेमरी लॉस तरी झाला पाहिजे. या तिघींपैकी एक तरी गोष्ट घडली पाहिजे. आणि जर या तिघींपैकी एकही झाला नाही ना, तर तुम्हाला एक फुटी कवडीसुद्धा मिळणार नाही. लक्षात आलं ना? त्यामुळे एकदम नीट काम करायचं. आणि आता अशा प्रकारे रम्या तिच्या गुंडांना काव्याला जीवे मारण्याची सुका सुपारी देते. आणि त्याच वेळेला ही आशा तिथे आलेली असते कपडे सुकत घालायला, आणि ती बरोबर हे सगळं प्लॅनिंग ऐकते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला तिच्या कानांवरच विश्वास बसायला तयार नसतो, कारण छोटे मोठे कांड करणारी रम्या तिला माहिती असते आधीपासूनच, पण एखाद्याचा जीव घेणारी रम्या माहीतच नव्हती. ही अशी भयानक रम्या तिने पहिल्यांदाच पाहिलेली असते. ती म्हणते की ते काही नाही, मला शांत बसून चालणार नाही, काव्या त्यांचा जीव धोक्यात आहे, मला जर त्यांना वाचवायचं असेल तर मला हे सगळं मानिनी वहिनींच्या कानावर घालायलाच लागेल, कारण हे दिसतंय तेवढं सोपं नाही आहे, हे फारच भयानक आहे. आता शांत बसून चालणार नाही आहे. रम्या आणि वसुता यांचा खरा चेहरा मानिनी वहिनींच्या समोर आणलाच पाहिजे. तिकडे आपण बघतो तर काय, दारावरती वकील आलेले असतात घरात. मानिनीला काहीच कळत नसतं. ती म्हणते, वकील साहेब तुम्ही इथे? तेव्हा वकील आता म्हणतो की हो, जीवा सरांनी मला बोलवलेलं आहे, सर तुम्ही मला हे पेपर्स रेडी करायला सांगितलेले होते ना, ते मी घेऊन आलो. आता नंदिनी तिथेच असते. खरं तर ती घरी जायला निघणारच असते, पण वकिलांना बघल्या बघितल्यानंतरून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, जीवा अहो हे वकील इथे का आलेले आहेत? तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी मी सांगतो, लग्नानंतरून फक्त प्रेमच होत नाही तर डिवोर्ससुद्धा होतो.
आता मला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स हवा आहे तुझ्याकडनं. मला या तळ्यात मळ्यात असलेल्या नात्यांमध्ये अजिबात खेळायचं नाही, मला सोडायचं आहे. मी तुला जीवानंदिनी या नात्यातून मुक्त करतोय, तो सुद्धा त्या पेपरवर साईन कर आणि या नात्यातला नात्याला पूर्ण विराम दे. असं म्हणताच जीवा पटकन त्या पेपरवर साईन करतो आणि साईन करण्यासाठी नंदिनीच्या हातात येतो. नंदिनी तर ते पेपर बघतच राहून जाते, कारण तिला सत्य पचत नसतं. हे सगळं ऐकून मानिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जीवाला आता मानिनी म्हणते, जीवा अरे तुला लाज अशी वाटत नाही? तू एवढा मोठा निर्णय अचानक कसा घेऊ शकतोस? जरा विचार कर. तेव्हा जीवा म्हणतो, आई आता मी तुझंही ऐकणार नाही आणि बाबांचं ऐकणार आहे. मला डिवोर्स हवाय म्हणजे हवाय. आता देव जरी वरून खाली आला ना तरी मी त्याचासुद्धा ऐकणार नाही. नंदिनी बघतेस काय, साईन कर. नंदिनी मात्र एवढी घाबरलेली असते की ती आता हुंदके देऊन देऊन रडत असते आणि सरळ आता डिवोर्स पेपर घेऊन तिथून निघून जाते. जीवासुद्धा चिडून रूममध्ये निघून जातो. मानिनी म्हणते, अहो हे सगळं काय सुरू आहे आपल्या मुलांच्या आयुष्यात? आपल्या मुलांच्याच बाबतीत हे सगळं का घडतंय मला काहीच कळत नाही. तिकडे पार्थ आणि काव्याचं रुळावर येत असताना जीवानंदिनीचं हे असं काहीतरी घडतंय. एका जोडीचं व्यवस्थित सुरू असलं की दुसरी जोडी दुसरी जोडी का नाराज असते, नात्यांचं का बिनसलेलं असतं हेच मला कळत नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, शांत हो शांत हो मानिनी, सगळं नीट होईल असं म्हणत तो तिला शांत करत असतो विक्रम मानिनी. तर दुसऱ्या दिवशी जीवाच्या मनात काय येतं कोणास ठाऊक, तर तो सरळ आता ट्रॉली बॅग घेऊन खालीच येतो आणि हे सगळं बघून मानिनीला पुन्हा आश्चर्य वाटतं. ती म्हणते, जीवा अरे काय झालं, कुठे निघालायस तू? तेव्हा जीवा म्हणतो, आई आता मी तुला जे सांगणार आहे ना ते नीट ऐक, कारण हे ऐकून तुला खूप मोठा धक्का बसणार आहे. मी हा देश कायमचा सोडून जातोय, कारण बाहेरच्या देशातून मला खूप मोठी आणि चांगली संधी चालून आलेली आहे, त्यामुळे आता मी पुन्हा या देशामध्ये परतणार नाही. मानिनीला तर चक्करच येतात. मानिनी म्हणते, जीवा तू काय बोलतेस हे, तुझं तुला तरी कळतंय का? अरे एवढी मोठी प्रॉपर्टी तुझ्या बाबांनी उभी केलेली आहे कोणासाठी? तुझ्यासाठीच ना. आणि वडिलांची प्रॉपर्टी, त्यांचं काम सांभाळायचं सोडून तू कुठे निघालायस? हां नाही नाही ते काय नाही, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, तुला माझी शपथ आहे तू जर तू इथून हललास तर. तेव्हा जीवा म्हणतो, आई प्लीज या शब्दा वगैरे अजिबात देऊ नको, माझ्या प्रगतीच्या आड येऊ नकोस. आजवर देवाकडे तू फक्त एकच मागणं मागत आलीस की माझ्या जीवाची प्रगती होऊ दे, आणि आता जेव्हा तुझ्या लेकाची प्रगती होते तर आड का येतेस, आड येऊ नकोस. या सगळ्यातून मला मुक्त व्हायचं आहे, मला त्या नंदिनीमध्ये अडकून राहायचं नाही, कारण ती तळ्यात मळ्यात खेळते. मी समोर आलो की माझ्यावरती प्रेम आहे असं भासवते, पण तिच्या वडिलांसमोर ती भलतंच चित्र उभं करते, त्यांना काहीतरी वेगळंच भासवते, त्यांना असं दाखवते की तिचं माझ्यावर जणू प्रेमच नाही आहे. अशा दोन तोंडी माणसांना माझ्या आयुष्यात जागाच नाही. आणि आई प्लीज मला थांबवू नकोस प्लीज, मी आता थांबणार नाही असं म्हणत असतो. सरळ बॅग घेतो जीवा आणि गाडीत बसून बॅग एअरपोर्टच्या दिशेने निघू लागतो. मानिनी आता जीवा गेल्यानंतरून जोरजोरात रडत असते. विक्रम म्हणतो, मानिनी शांत हो, ही वेळ रडण्याची नाही, ही वेळ आहे नंदिनीला कॉल करून सांगण्याची. आता तीच आपल्या मुलाला थांबवू शकते. नंदिनीला फोन करून सांग. मानिनी आता नंदिनीला फोन करते आणि म्हणते, हॅलो नंदिनी, अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, जीवा देश सोडून जायला निघाला आहे आणि या देशात कधी न येण्याची भाषा करतोय तो. माझ्या जीवाला भारत किती आवडतो, इथलं राहणीमान, इथली माणसं, सगळं त्याला चांगलं वाटतं आणि असा मुलगा चक्क भारत सोडायची गोष्ट करतोय. मला खूप भीती वाटते, त्याला अडव प्लीज, तू काहीतरी कर.
आता नंदिनीला हा एकटाच धक्का बसलेला असतो ऑलरेडी डिवोर्सचा, आणि आता तर जीवा सोडून जातो या या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. तिच्या हातातला मोबाईलच खाली पडतो. पण कसं बसं ती सावरते स्वतःला की नाही नंदिनी, ही वेळ हार मानण्याची नाही आहे. अगं तू दुसऱ्यांचे संसार नीट करून the less आणि आता स्वतःच्याच वेळेस हार मानतेस, असं चालणार नाही, कमकुवत होऊन चालणार नाही, तुला काहीही करून जीवांना अडवायलाच हवं, असं म्हणतच एअरपोर्टच्या दिशेने ती धाव घेते. आणि आपण बघतो इकडे तर जीवा एअरपोर्टला आलेला असतो आणि त्याच्या फ्लाईटच्या टेक ऑफचा टायमिंग काहीतरी जवळपास एक दीड तासानंतर उंच असतो आणि काव्या तिथे दीड तासातच पोहोचते. आणि तिथे आता दीड काहीतरी दहा एक मिनिट पाच दहा मिनटं बाकी असतात त्याच्या फ्लाईटला. आता काव्याला मध्ये जाता येत नसतं तरी ती तिकीट घेऊन मध्ये आत शिरते जीवाला भेटण्यासाठी. आता अनाऊन्समेंट होऊ लागते की सगळ्यांनी डिपार्चर करा आणि सग आता जीवा आत जाऊ लागतो. तेवढ्यात नंदिनी आता पळत पळत येते, ती जीवाला अडवते आणि जीवाला बोलते की थांबा. जीवाला घट्ट मिठी मारते, त्याला मिठी मारते आणि म्हणते की जीवा प्लीज मला सोडून जाऊ नका, मी तुमच्याशिवाय राहूच शकणार नाही. मला कळून चुकलेलं आहे की माझं तुमच्यावर किती प्रेम आहे. अहो बाबांचं काय घेऊन बसलाय, या जगाला मी ओरडून सांगायला तयार आहे that I love you. आता ती मोठ्या मोठ्याने लव्ह you love you म्हणत असते सगळ्यांसमोर. तिथे असलेले सगळे माणसं आता त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू लागतात. आता ती चक्क गुडघ्यांवर सुद्धा बसायला तयार असते आणि बोलते की जीवा मी वाटलं तर इथे सगळ्यांसमोर उठबशा मारायला तयार आहे, कान पकडून माफीसुद्धा मागायला तयार आहे, पण प्लीज मला सोडून जाऊ नका, प्लीज थांबा, मला सोडून जाऊ नका, तुम्ही काय म्हणाल ते मी करायला तयार आहे, मी तुमच्याशिवाय नाहीच जगू शकत, असं ती हुंदके देऊन देऊन रडत रडत सांगत असते. आणि आता मात्र जीवाला पण कळलेलं असतं की नंदिनीचा आपल्यावर किती प्रेम, आणि नंदिनीला तो जवळ घेतो आणि बोलतो, नंदिनी अगं खरं तर मी नाटक करत होतो, हे सगळं तुझ्या तोंडून वदवून घेण्यासाठी मी एवढा मोठा ड्रामा केला, <laughs> अगं तुला सोडून मी जगू तरी शकेल का? आणि पसार चकाचक बाईशिवाय पसाऱ्यावाल्याचं काय वजूद. आता अशा प्रकारे ते दोघंही आता घट्ट मिठी मारतात आणि आता त्या दोघांची हॅपी एंडिंग झालेली असते. आता ते तसेच घरी जायला निघतात आणि इकडे मानिनी डोकं धरून बसलेली असते. तेवढ्यात आशा तिथे खाली येते आणि मानिनीला सांगते, मानिनी ते मला तुला मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आता मानिनी काहीच ऐकायच्या मनस्थितीत नसते, कारण तिला वाटत असतं जीवा आता काही भारतात परत परत राहणार नाही. आशाताई म्हणते, हे बघा मला माहिती आहे तुम्हाला जीवादादाचं टेन्शन आलं आहे, पण मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ना ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हा तुमच्या दुसऱ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आता मानिनी म्हणते, काय झालं आहे आशा? आशा आता घडलेला सगळा प्रकार सांगते की तिने काय ऐकलं, काय बोलत होत्या रम्या आणि वसू. आता हे ऐकून मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. आता जीवाच्या दुःखातून ती कशी बशी सावरते तेवढ्यात हे असं काव्याचं ऐकू येतं. तेवढ्यात तिला काय करावं काय नाही काही सुचत नसतं. आणि तेवढ्यातच तिला पार्थचा फोन येतो आणि पार्थ तिला जे काही सांगतो ते ऐकून मानिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता काय झालं असेल बरं? काव्याचा अपघात झाला असेल का, की काव्याच्या एक्झाम सेंटरला काही झालं असेल? आपल्याला ते सगळं पुढील भागात समजेल. त्यासाठी बघत चला आपले एपिसोड्स. भेटूया लवकरच. धन्यवाद.